19 नोव्हेंबर 2025 आहे आणि दिनांक 18 नोव्हेंबर 2025 म्हणजे आज चक्री उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमच्या स्वाभिमानी पक्षाच्या वतीने आदरणीय माननीय सन्माननीय राजूजी शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेच्या गेटसमोर आम्ही महानगरपालिकेत जे झोन क्रमांक 1, 2, 9 आणि झोन क्रमांक 3, 4 व 5 या अंतर्गत पाणी पुरवठा विभागाअंतर्गत सन 2024-25 या वर्षी कामात जो झालेला भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार जो की विना अधिकाराशिवाय घडू शकत नाही आणि याला सर्वस्वी अधिकारी आणि कर्मचारी कारणीभूत आहेत. आणि महानगरपालिकेला, स्थानिक स्वराज्य संस्थेला सामान्य जनता, सामान्य नागरिक, शहरातील रहिवासी नागरिक प्रामाणिकपणे जे कर आणि टॅक्स भरतात, तो कर आणि टॅक्स जमा झालेला जो महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा होतो आणि जमा झाल्यानंतर जो वार्षिक बजेट खर्च महानगरपालिका विविध योजना, नागरिकांना मूलभूत सुविधा, पाणी, ड्रेनेज लाईन, लाईट, नळ, रस्ते, स्वास्थ्य, वेगवेगळ्या नागरिकांसाठी सुविधा जे महानगरपालिकेकडून राबविल्या जातात, त्यांना सुविधा देण्यासाठी महाराष्ट्र शासन हे स्थानिक स्वराज्य संस्थेला प्रशासक म्हणून अधिकारी देतात.
1 पासून 5 पर्यंत जे पाणी पुरवठा विभागाअंतर्गत तुम्ही कामाचे भ्रष्टाचार उघड आणलेला आहे, अधिकाऱ्यांनी काय भ्रष्टाचार केलेला आहे?
याच्यात अधिकाऱ्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यात असं आहे की जे नियम अटी असतात निविदा ई टेंडर करताना, त्या नियम अटीचा पूर्णपणे भंग झालेला आहे आणि काही खोट्या गोष्टी त्या नियम अटीमध्ये दाखवून लाखो रुपयांचा जो टेंडर असतो आणि ज्या ज्या निविदेची संख्या 24 आहे, जो की कोट्यवधीचं काम आहे, त्याचं कॅल्क्युलेशन, त्याचं गणित आपण जुळलं तर जो कोट्यवधीचं काम आहे, तर या कोट्यवधीच्या कामात कोट्यवधी कोट्यवधी रुपयांचाच भ्रष्टाचार झालेला आहे. त्या नियमअटींचा सर्रास पायमल्ली झालेली आहे आणि त्याच्यात आम्ही आयुक्त साहेबांना अशी आपल्या माध्यमानं विनंती करत आहोत की त्यांनी 8 दिवसात त्यांची चौकशी करावी, चौकशी करून त्यांना निलंबित करावे. जोपर्यंत हे अधिकारी कर्मचारी निलंबित होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही, हा मंडप सोडणार नाही. आम्ही महापालिकेच्या गेट समोर बसू आणि लोकशाही मार्गाने आमची मागणी आम्ही आयुक्त साहेबांना रोजच्या रोज करत राहू.
आपलं नाव?
माझं नाव अब्दुल रऊफ, स्वाभिमानी पक्ष शहर अध्यक्ष.